गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे नेते सहसरामभाऊ कोरोटे यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त 3 मार्च 2025 रोजी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार सहसराम कोरोटे यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत 21 फेब्रुवारीला शिवसेना शिंदे गटात देवरी येथील कार्यकर्ता मेळाव्यात प्रवेश केला असता माजी आमदार सहसराम कोरोटे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत माजी आमदार सहसराम कोरोटे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केलाय. तर या पक्षप्रवेश सोहळ्यात आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढवण्याच्या उद्देशानं तालुका प्रमुख, शहर प्रमुख, युवा प्रमुख म्हणून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं असून येत्या काळात आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रात शिवसेना शिंदे गटाचा आमदार निवडून येईल असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायडू यांनी व्यक्त केला. तर या वाढदिवस आणि शिवसेना पक्षप्रवेश कार्यक्रमाला अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार तथा शिवसेना नेते मनोहर चंद्रिकापुरे यांसह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून माजी आमदार सहसराम कोरोटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला.
आज मी 55वा वर्ष पूर्ण करून 56व्या वर्षामध्ये पदार्पण केलं आहे आणि मागील 21 तारखेला मी आदरणीय आमचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या हस्ते मी शिंदे सेनेमध्ये मी प्रवेश केलेला आहे. आणि त्यानंतर आजच्या माझे हे 55वा वाढदिवस आहे. नक्कीचपणे ह्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की साहेब, मंचावर प्रोटोकॉलामुळे आमचं पक्षप्रवेश होऊ शकला नाही, पण आपल्या जन्मदिवसानिमित्त आम्ही आपल्या घरी त्या ठिकाणी आम्ही पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि म्हणून संपूर्ण विधानसभेतून मग देवरी असो, आमगाव असो, सालेकसा असो, ह्या ठिकाणचे संपूर्ण कार्यकर्ता, लेडीज, महिला, युवक आणि पुरुष हे सर्व मिळून पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.
जवळपास किती लोकांनी प्रवेश केले आहे?
जवळजवळ 500 लोकांनी ह्या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. मी मनपूर्वक त्यांचे अभिनंदन करतो. आणि शरद पवार गटातील आमच्याकडे तिथल्या महिला तालुका अध्यक्ष आपल्या जांगडेताई, युवक काँग्रेसचे शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष अरुण आचलेजी, जिल्हा महासचिव मेसराम सलामीजी, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष महेंद्र निकोडीजी, जनबंधूजी, ह्या सर्वांच्या आणि सर्व ह्या तालुक्यातील सर्व शरद पवार गटाची टीम त्यांनी सुद्धा आमच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. नक्कीचपणे त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि यानंतर आमच्याकडे ज्या जांगडे ताई आहे त्यांना आम्ही एक मोठी जबाबदारी देत आहोत. त्यांना देवरी तालुक्याच्या महिला शिवसेना तालुका प्रमुख नियुक्तीच्या घोषणा सुद्धा मी ह्या ठिकाणी करतो. त्यांना आता आम्ही काही क्षणातच नियुक्ती सुद्धा देणार आहोत. त्याचप्रमाणे आमचे महेश पुण्ये यांना आम्ही शहर अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे महिला शहर अध्यक्ष सलमा पठाणताई त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही नियुक्ती देतो. असे अनेक नियुक्त्या आम्ही ह्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे आणि आता काही थोड्या वेळातच त्यांना नियुक्ती सुद्धा देणार आहोत. आज नक्कीचपणे मी आदरणीय शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये आल्यामुळे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांमध्ये खूप जोश आहे, सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि सर्वांना वाटतो की आता आपलं शिवसेनामध्येच आपण सर्वांनी गेलं पाहिजे, अशा प्रकारची सर्वांची भावना आहे.
सबसे पहले तो मैं आप सबको न्यूज़ चैनल को शुभकामनाएं देता हूं। तो पूर्व विधायक कांग्रेस के 21 तारीख को जो शिवसेना में प्रवेश लिए, शिवसेना के मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब के हस्ते, उनका आज जन्मदिन के अवसर पर उनको चाहने वाले अनेक कार्यकर्ते जो 5 साल के विधायक में उनके साथ रहे, कांग्रेस के अनेक पदाधिकारी रहे हैं, आज उनके जन्मदिन के अवसर पर संपूर्ण विधानसभा आमगांव देवरी से उन्होंने प्रवेश लिया है। सहषराम जी कोरोटे साहब के नेतृत्व में उनका विश्वास कायम रखेंगे। शिवसेना का पक्ष, शिवसेना जिला प्रमुख होने के नाते आज आमदार साहब कोरोटे साहब को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं शिवसेना गोंदिया जिले के तरफ से, संपूर्ण महाराष्ट्र के तरफ से, कि उनका जीवन राजकारण में एक अखंड उज्जवल भविष्य बने। आगामी आमदार तो वो है ही, और इस क्षेत्र के आने वाले समय में इस क्षेत्र ने उन्हें आमदार बनाया, मेरे कार्यकर्ताओं ने सबने मिलकर अगर आमदार बनाया तो मेरी जिम्मेदारी है कि उनको मंत्री बनाने की मैं जिम्मेदारी लेता हूं। अपने नेताओं से विनती कर कर इस क्षेत्र में एक मंत्री हो गोंदिया जिले में, इसके लिए मेरा पहल, मेरा प्रयास सदैव प्रयासशील रहूँगा। और आज के जन्मदिन के अवसर पर पूरे कोरोटे परिवार सब जी को मैं मनपूर्वक शिवसेना जिला प्रमुख होने के नाते उनको शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.